नमस्कार मित्रांनो, तुमच्या आमच्या सर्वांचा आवडता, विश्वास ठेवण्याजोगता आणि सगळ्यात चांगला असा जो शेअर आहे टाटा पावर. ओके, आता कंपनी टाटा याच्यावर सगळेच विश्वास ठेवतात, त्याच्यातले तर टाटा पावर हा जो शेअर आहे अतिशय उत्तम शेअर आहे. का बरं शेअर हा उत्तम आहे आणि आत्ता घ्यायला पाहिजे की नाही याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. काय झालं की हा शेअर आहे आज एकदम अचानक वाढला, थोडा तिडका नाही तेहतीस रुपये वाढला, जवळपास साडेआठ टक्के वाढला. ओके, याचं कारण होतं की या शेअरला एम ई आर सी कडनं दरवाढीची मंजुरी मिळाली. टाटा पावर काय करते, मुंबई किंवा भारतातल्या बहुतेक ठिकाणी काय करते, वीज सप्लाय करते. जसं आपलं एम एस सी बी असतं किंवा आपण जिथून इलेक्ट्रिसिटी घेतो ते बोर्ड जे असतं टाटाचं, तसं एक बोर्ड आहे आणि त्याला किंमत दरवाढ मंजुरी मिळालेली आहे. याच्यामुळे काय झालं की टाटा पॉवरच्या शेअरमध्ये जवळपास सेव्हन पॉईंट सिक्स फोरची वाढ झाली, साडेआठ टक्के मी सांगतो ते लाईव्ह डाटा बघून सांगतो. आणि हा शेअर नवीन हायपाशी पोहोचलेला आहे. हाय किती आहे, चारशे चोवीस. आता या ठिकाणी तुम्ही बघत शकू बघाल की तेहतीस रुपये वाढलेला आहे. किती, एका दिवसात, फक्त एका दिवसात तेहतीस रुपये एवढा खटाखट वाढलेला आहे. ओके, पाच दिवसात किती वाढलाय, पाच दिवसात जवळपास एकावन्न रुपये वाढलेला आहे, हा तेरा टक्के वाढलेला आहे. सहा महिन्याचा जर विचार केला तर सहा महिन्यामध्ये साठ टक्के आणि एका वर्षात एकोणतीस टक्के आणि ॲब्सोल्यूट इयरसाठी जवळपास दोनशे सतरा टक्के. म्हणजे किती, आठ मार्च दोन हजार तेवीस रोजी किंमत याची दोनशे सतरांनी कमी होते आणि रोजी किंमत होती दोनशे अकरा रुपये आणि सात मार्च दोन हजार चोवीस म्हणजे एका वर्षाचाच फरक आहे ना, आठ मार्च दोन हजार तेवीस आणि सात मार्च दोन हजार चोवीस जवळपास चारशे दोनशे अकरा पासून चारशे अठ्ठावीस रुपयापर्यंत हा गेलेला शेअर आहे. सध्या घेऊ नका कारण की हा शेअर याच्या हायवर आहे. ओके, आता घ्यायचा कधी, जेव्हा हा डिस्काउंटवर येईल तेव्हा. डिस्काउंटवर कसा येतो किंवा डिस्काउंट कशाला म्हणता हे बघण्यास बघायचं असेल तर मी ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे कालच एस जे व्ही एनचा, त्यात तुम्ही माहिती घेऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव आहे u way marathi, subscribe केल्याशिवाय जाऊ नका. भरपूर लोक व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, तसं करू नका, सबस्क्राईब करा, मला पण एनर्जी मिळते नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आता हा जो शेअर आहे टाटा पॉवरने गेल्या वर्षात तुम्हाला सांगितलं शंभर टक्के रिटर्न दिलेला आहे, दोनशे अकराचा चारशे अठ्ठावीस झालेला आहे. जवळपास याला चोवीस टक्के दरवाढीसाठी मंजुरी मिळाल्यामुळे हा शेअर वरती गेलेला आहे आणि हे नवीन दर एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून लागू होणार आहे. आता कंपनीची जर माहिती घ्यायची गेली तर सगळ्यात मोठी खाजगी ऊर्जा कंपन्यांपैकी एक आहे. ओके, पाकिस्तानपेक्षा पण याचं भांडवल जास्त आहे. कंपनीचे भारतात आणि जगभरात एकशे वीस पेक्षा जास्त विजेचे प्रकल्प आहे. टाटा पॉवर थर्मलमध्ये काम करते, जलविद्युतमध्ये काम करते, सौरमध्ये आणि पवन ऊर्जेत पण सगळीकडेच काम करते. म्हणजे अशी सेपरेट कंपनी, एकच कंपनी सगळ्या ठिकाणी. म्हणजे ईव्ही बनवायची असो, ईव्हीच्या बॅटऱ्या बनवायच्या असो, गुजरातमध्ये नुकताच यांनी प्लांट टाकलेला आहे, विंड पॉवर असो, सो सोलार एनर्जी, सगळ्यामध्ये ही कंपनी काम करते. सोबतच टाटा पर्यावरण, सामाजिक आणि शासन शासन या कॅटेगरीमध्ये सगळ्यात आघाडीवर आहे. ओके, आणि टाटा पॉवर तर ऑब्व्हियसली तुमच्यासाठी दीर्घकालीन सांगतोय बरं का. दीर्घकालीन तुम्ही विचार करत असाल आता मी शेअर घेतोय आणि दीर्घकालीनसाठी ठेवतोय तर थोडं थांबा म्हणतो याच्यासाठी, कारण की हा शेअर हायवर आहे ना, बरोबर. हा जर शेअर खाली आला तुम्हाला डिस्काउंटमध्ये चांगल्या किमतीत मिळेल आणि त्यावेळेस तुम्ही विकत घ्या, काही एक अडचण नाही. आता जर हायवर विकत घेतला तर असं होईल, शेअर थोडा जरी खाली पडला किंवा तिथून तो डिक्लाइन करतोय त्याच्या या लेवलवरनं, तर तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये निगेटिव्ह साईन बघायला भेटतील किंवा निगेटिव्ह रिटर्न बघायला भेटतील. त्याच्यामुळे थोडं थांबून घेतलेलं चांगलं आहे. तुम्हाला जर डीमॅट अकाउंट ओपन करायचं आहे ना, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे. लिंक याच्यासाठी चांगली आहे कारण की यामध्ये जेव्हा तुम्हाला फायदा होईल ना तेव्हाच तुम्हाला ब्रोकरेज पे करायचं आहे. आणि ब्रोकरेज पण किती, ब्रोकरेज फक्त पंधरा रुपये आहे. फ्री अकाउंट ओपनिंग आहे. त्याच्यानंतर अकाउंट ओपनिंग केल्यानंतर यांच्याकडे एक टेलिग्राम चॅनल पण आहे, ते तुम्हाला डेली कॉल्स देऊ शकता ॲज पर your requirement. हा पेड आहे. सोबतच ही फास्ट आणि ऑनलाईन प्रोसेसिंग आहे आणि याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक चांगली कमेंट नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका किंवा सोलार एनर्जी सेक्टर मधला कुठला शेअर तुम्हाला आवडतोय याचं नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. धन्यवाद.